माथेरानला जाणाऱ्या पर्यटकांसाठी तसेच स्थानिक आणि विद्यार्थ्यांसाठी मिनीबस सेवा म्हणजे स्वस्त सुरक्षित प्रवासाची सोय. पण अलीकडे या सेवेला अडथळे येत होते. अरुंद रस्त्यांवरून जाणाऱ्या चालकांना अनेकदा स्थानिक वाहन चालकांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. या कारणामुळे काही चालकांनी शनिवार रविवारच्या दिवशी मिनीबस सेवा नेरळ खांडा मार्गावर नेण्यास नकार दिल्याची माहिती माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीला मिळाली होती. यावर तोडगा काढण्यासाठी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीनं कर्जत आगार प्रमुखांची भेट घेऊन निवेदन दिलं. आगार प्रमुख देवानंद मोरे यांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देत नेरळ खांडा बसथांबा हलवण्याचा निर्णय मागे घेतल्याचं स्पष्ट केलं. तसंच पोलीस प्रशासनाच्या मदतीनं प्रवास सुरक्षित करण्याचं आश्वासनही दिलंय. यावेळी समितीचे कुलदीप जाधव, प्रदीप घावरे, चंद्रकांत जाधव, गिरीश पवार, राजेश चौधरी, दिनेश सुतार आणि मुकुंद रांजाणे हे सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.